RTO passing, देखभाल दुरुस्ती, अपघात अशा विविध कारणांमुळे शेकडो बस वर्कशॉपमध्येच उभ्या आहेत. बंद बसेसचे हे ग्रहण सुटता सुटत नसल्याने दररोज पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या मालकीच्या सुमारे 450 तर भाडेतत्वावरील 150हून अधिक बस मार्गावर येत नाहीयेत. त्यात ब्रेकडाऊनची भर पडत असल्याने प्रवाशांना सक्षम सेवा पुरवण्यात प्रशासनाला सातत्याने अपयश येत आहे. PMPच्या ताफ्यात सुमारे 2100 बस असून त्यामध्ये भाडेतत्वावरील 653 बसेसचा समावेश आहे. PMPच्या संकेतस्थळावरील माहितीनुसार रविवारी 22,416 फेऱ्यांचं नियोजन करण्यात आलं होतं. त्यापैकी केवळ 18,481 फेऱ्या होऊ शकल्यात. तसेच मार्गावर 1780 बस सोडण्याचं नियोजन असताना केवळ 1377 बस येऊ शकल्यात. सोमवारच्या स्थितीमध्ये त्यात काहीशी सुधारणा झाल्याचं पाहायला मिळाले. या दिवशी सुमारे 1500 बस मार्गावर आणण्यात आल्या असून मागील काही दिवसातील हा सर्वोच्च आकडा असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामध्ये भाडेतत्वावरील 490 गाड्यांचा तर PMPच्या मालकीच्या केवळ 1008 गाड्यांचा समावेश आहे. जवळपास 600 गाड्या सोमवारी मार्गावर आल्या नाहीत.